उतणार नाही मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही. तर अशा पद्धतीने महालक्ष्मीच्या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवाराच्या कहाणीमध्ये हा शब्द आलेला आहे. तर यावर्षी गुरुवार किती आलेले आहे, व्रताचे नियम काय आहेत, त्यानंतर काही कारणाने अडचण आली तर व्रत कसे पूर्ण करायचे आणि समजा एखादा गुरुवार काही कारणास्तव आपला गेला तर त्या संदर्भात काय करायचं, या पद्धतीची सगळी माहिती आपल्या व्हिडिओमध्ये मी आज आपल्याला सांगणार आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या. तर बघा काय आहे, यावर्षी गुरुवार आलेले आहे. तर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात एकवीस नोव्हेंबर ते वीस डिसेंबरपर्यंत आहे. तर यावर्षी चार गुरुवार आहेत. पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला आहे. दुसरा गुरुवार हा चार डिसेंबरला अर्थातच दत्त जयंतीच्या दिवशी आहे. त्यानंतर अकरा डिसेंबरला तिसरा गुरुवार आहे आणि अठरा डिसेंबरला चौथा गुरुवार आहे, ज्या दिवशी आपण या व्रताचे उद्यापन करत असतो. अमावस्या ही एकोणीस तारखेला पहाटे सुरू होते आणि वीस तारखेला सकाळी साडेसातच्या दरम्यान संपत आहे. म्हणून यावर्षी चार गुरुवार आलेले आहेत. तर बघा नियम काय आहेत, तर नियम खूप सोपे आहेत आणि ते आपल्याला अर्थातच पाळायचे असतात. गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे, शुद्ध अंतःकरणाने भावनेने पूजाविधी करायचा आहे, दिवसभर उपवास करायचा आहे. आता उपवास उपवास शक्य झालास तो करावा, म्हणजे गर्भवती महिला असेल तर तिने उपवास करू नये, कारण उपवासामध्ये या उपवासामध्ये शक्यतोवर मीठ खाता येत नाही. म्हणजे तुम्ही जर साबुदाण्याची उसळ जरी बनवत असाल तर तुम्हाला त्यामध्ये मीठ टाकता येत नाही. फळावर हा उपवास केला जातो. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर पहिल्या गुरुवारी उपवास केला तर श-, चारही गुरुवार आपल्याला उपवास करायचा असतो. नाही तर मग पहिल्या गुरुवारी उपवास नाही केला तर आपण चारही गुरुवार उपवास न करता पूजा मांडणी करून गुरुवारची कहाणी वाचायची किंवा श्रवण करायची आणि दिवसभर आपल्याला महालक्ष्मी मातेचं नामस्मरण करायचं असते अंतःकरणातून. अशा पद्धतीने सुद्धा आपण या दिवशी उपवास करू शकतो. बघा दुसरा नियम काय आहे की ब्रह्मचर्याचं पाळ म्हणजे ज्या दिवशी गुरुवार असतो, मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार असतो, त्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर बघा गुरुवारच्या दिवशी घरात शक्यतोवर कटकटी झाल्या नाही पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. कोणाची निंदा नालस्ती या दिवशी आपल्याला उपवासाच्या दिवशी करायची नाही आहे. दिवसभर लक्ष्मी मातेचा अंतःकरणातून जप करायचा आहे आणि मांसाहार ज्या व्यक्ती म्हणजे पुरुष असो किंवा महिला असो दोन्हीही उपवास करू शकतात. महिलासुद्धा व्रत करू शकते, पुरुषसुद्धा व्रत करू शकते. पण महिला म जर समजा हे व्रत करत असेल किंवा पुरुष व्रत करत असेल तर त्यांनी मार्गशीर्ष महिनाभर कर कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे.
कारण बघा, मार्गशीर्ष महिन्याला श्रावण महिन्या इतकेच पावित्र्य आहे. श्रावण महिन्या इतकाच तो महिना पवित्र्याचा आहे. त्या कारणाने मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा कर्क कडकडीत मांसाहार वर्ज्य ठेवायचा आहे. बघा, आता एखाद्या जर गुरुवारी आपल्याला एखादा गुरुवार आपला गेला तर समजा एका महिन्याचे मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक गुरुवार तरी आपला मासिक धर्मामुळे जात असतो, तर तो स्किप करायचा आहे. दिवसभर आपण जर पहिल्या गुरुवारी उपवास केला असेल तर त्या गुरुवारी सुद्धा आपल्याला उपवास करायचा आहे. अन्यथा उपवास केला नसेल तर त्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीचे नामस्मरण करायचे आहे, अंतःकरणामध्ये जाप करायचा आहे दिवसभर. त्यानंतर बघा, हे जे व्रत आहे हे वैभव देणारे व्रत आहे, लक्ष्मी मातेचे व्रत आहे, धन यश धन देणारे वय व्रत आहे. कारण या व्रताच्या जी कहाणी आहे त्यामध्येच ते गेलेले राज्य पुन्हा परत मिळवून देण्याचे सामर्थ्य या व्रतामध्ये आहे. म्हणून एवढा आपल्याला या व्रताचे नियम अटी पाळायच्या असतात. त्या त्यानंतर बघा, कधी कधी तुम्हाला जर आकस्मिक अडचणी उद्भवली तर अशा वेळी आपण उपवास करायचा. उपवास करत असाल तर नाही, उपवास करत असाल तर देवीचं अंतःकरणातून आपल्याला नामस्मरण करायचं आहे. कोणाकडूनही पूजा आरती या दिवशी करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, शिवरात्र आली, एकादश आली तर इतर उपवासाचे दिवस जर आले, गुरुवार असल्यास एखादा दुसरा जर समजा अकरा गुरुवार चालू असेल तर काय करायचं, फक्त पूजा मांडायची आहे, आरती करायची आहे, कहाणी स्वतः वाचायची आहे अथवा ऐकायची आहे. त्यानंतर व्रताची पूजा व कहाणी ऐकण्यास आपल्याला कोणी येत असेल शेजारी पाजारी त्यांना निमंत्रण सुद्धा द्यायचं असते. सायंकाळी गायीची पूजा करायचीच आहे, तिला नैवेद्य दाखवायचाच आहे. त्यानंतर आपल्याला उपवास असेल तर सोडायचा आहे आणि उपवास नसेल तरीसुद्धा आपल्याला संध्याकाळी गायीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जे काही आपण जेवण करणार आहोत ते अन्न ग्रहण करायचं आहे. त्यानंतर नित्याप्रमाणे आपल्याला उद्यापनाच्या दिवशी पूजा आरती करायची आहे, कहाणी वाचायची आहे, सात सुवानी सुवासिनी व सात कुमारिकांना हळदी कुंकू द्यायचं आहे. हे समोर आता येणारच आहे, काय व्हिडिओमध्ये आपल्या माहिती येईलच, उद्यापन कसे करायचे काय करायचे, तेव्हा आपण हा भाग बघूया. त्यानंतर बघा, हे व्रत कोणी कोणी वर्षभर करत असतं. बघा, अडचण निर्माण झाल्यास दुसऱ्या महिन्याचे पहिल्या गुरुवारपासून हे व्रत सुरू करत असतात कोणी कोणी. म्हणजे अखंडपणे वर्षभर व्रत केल्याने सुद्धा हमखास यश लाभत असते. तर कोणी कोणी वर्षभर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारासारखी माता लक्ष्मीची पूजा करत असतात. मार्गशीर्ष महिना हा लक्ष्मी आणि नारायण यांना समर्पित आहे. कारण कार्तिक महिन्यामध्ये जेव्हा देव निद्रा निद्रा अवस्थेतून जेव्हा नारायण उठत असतात तेव्हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी आणि नारायणाची उपासना पूजा पाठ केली जातात. तर त्या कारणाने मार्गशीर्ष महिना हा खूप महत्त्वाचा असतो. म्हणून या महिन्यामध्ये मांसाहार हा घरामध्ये वर्ज्य ठेवावा. ऐकत नसतील त्याला आपण काही करू शकत नाही, पण ज्यांनी हे व्रत ठेवलेले आहे निदान त्यांनी तरी खाऊ नये. बघा आता त्यानंतर आपल्याला समजा आता पहिला गुरुवार झाला, अडचण आली नाही, पहिला गुरुवार व्यवस्थित झाला, दुसरा गुरुवार व्यवस्थित झाला, आता चौथ्या गुरुवारी जर समजा अडचण आली, उद्यापन हे चौथ्याच गुरुवारी करायचं असतं. मार्गशीर्ष महिन्याचं शक्यतोवर उद्यापन चौथ्याच गुरुवारी करायचं असतं. पण जर एखाद्या वेळेस अडचण आलीच, बाहेरगावी जाण्याचा योग आला किंवा मासिक धर्म आला किंवा मग सुतक विटाळ आला, तर मग काय करायचं? तर जो पौष महिना येणार आहे, पौष महिन्यामधल्या एखादी एखाद्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करून द्यायचं असते, उद्यापन ठेवायचं नाही. या जे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार होतात त्याचं उद्यापन आपल्याला नंतर मग पौष महिन्यातसुद्धा केलं तरी चालत असतं. त्यानंतर बघा, गर्भवती स्त्रियांनी उपवास न करता म्हणजे उपवास न करता हा गुरुवार करायचा आहे. कारण जगामध्ये आई होण्याचं सगळ्यात जास्तीचं सुख असते, तर त्यामध्ये आपल्या प्रकृतीवर काही परिणाम नाही झाला पाहिजे, आपल्या बाळाला काही त्या गोष्टीचा त्रास नाही झाला पाहिजे. त्या कारणाने गर्भवती स्त्रियांनी उपवास नाही केला तरी चालतो. त्यानंतर बघा, आता पहिल्यापासून हा मार्गशीर्ष गुरुवार करत आलेलो आहो, आता वय साथ देत नाही, मग वृद्धां वृद्धांनी काय करायचं? करायची तर खूप इच्छा आहे, तर उपवास न करता पो जे हे असते पोथी असते बघा, छोटी पोथी मिळते महालक्ष्मीची महात्म्याची व्रतकथा असते, त्यामध्ये ती व्रतकथा ऐकायची आहे किंवा वाचायची आहे किंवा एखाद्याकडून वाचून घेऊन श्रवण करायची आहे. दिवे लागण्याच्या टाईमला देवीची आरती करायची आहे, ही कथा वाचन करायची आहे, पूजा मांडणी करायची आहे आणि नंतर आपण मग जेवण करू शकतात. नंतर गाईला गाईची पूजा करायची आहे आणि नंतर आपल्याला जेवण करायचं आहे. तर या पद्धतीने सुद्धा हा उपवास करू शकतो, काही हरकत नाही. त्यानंतर बघा काय अडचण येते की फळच खाल्ले तर किंवा मग हुसळ खाल्ली तर चालते का, साबुदाण्याची उसळ? तर ठीक आहे, तुम्हाला जर फळावर होत नसेल उपवास, तुम्हाला फळावर होत नसेल, त्याचा परिणाम तुमच्या प्रकृतीवर होत असेल तर तुम्ही साबुदाणा उसळ खाऊ शकता. भगर खाऊ नका शक्यतोवर, या उपवासामध्ये भगर घेतली जात नाही, त्या कारणाने तुम्ही मग साबुदाण्याची उसळ खाऊ शकता. शक्यतोवर फळावरच करायचा, पण नाहीच होत तर मग तुम्ही उसळ खाऊनसुद्धा बिना मिठाची उसळ बनवायची, मीठ टाकायचं नाही आणि उसळसुद्धा खाऊ शकता. नाही तर तुमच्या जर प्रकृतीला सहन होत नसेल, तुमचं शरीर जर साथ देत नसेल, तुम्हाला जर काही गोळ्या वगैरे चालू असेल तर तुम्ही उपवास स्किप करून म्हणजे उपवास न करता पूजापाठ करून म्हणजे वर जी व्रताची मांडणी आहे ती मांडणी करायची आणि व्रताची कहाणी ऐकायची, संध्याकाळच्या टाईमला आरती करायची, गाईचे पूजन करायचे आणि नंतर जेवण करायचं. दिवसभर फक्त देवीचं जय माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं, कोणा कोणाची निंदा नालस्ती करायची नाही आणि मांसाहार वर्ज्य, मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा. म्हणजे कसं गुरुवार असतो आपला आणि मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व असल्याकारणाने ह्या गोष्टीचा आपल्याला व्रताचे नियम आणि अटी पाळायच्या आहेत. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.